भक्तीचा मला लाविला.
सगळ्यांच्या हातात ते आता हे काका देत आहे.
नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो.
आपले हे काम करण्यासाठी आपलं शरीर योग्य शुद्ध असलं पाहिजे.
तर पाठच्या साईडला तुम्ही मा बघू शकता, हे आहे माझं घर द्रौपदी सीताराम निवास.
म्हणून काका आपल्या धर्मात गाय पवित्र मानली जाते की नाही, म्हणून गाईचं गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप असं एकत्र करायचं आणि ते आपण घेतलं की आपला देह काम करण्यासाठी, देवाचं काम करण्यासाठी शुद्ध होतो.
त्या घराची आज आहे घरभरणी, त्यासाठीच आज मी खास मुंबईवरनं गावी आलेलो आहे आणि आतमध्ये सुद्धा भटजी काका वगैरे आलेले आहेतच. तर आता आपण ही व्हिडिओ इकडे सुरू करूया, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
म्हणून काका तुमच्या हाताने घालतायत, ते घ्या, प्यायचं.
चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया आणि आता जाऊया आपण आतमध्ये.
यत्वगस्तिगतं पापं देहेऽस्मिन् तव तिष्ठति ते सर्वं विलयं यान्ति पंचगव्यस्य प्राशनात् ह्रीं प्राश्य आचम्य.
आतमध्ये सुद्धा पूजा चालू झालेलीच आहे.
हा, हे गोमूत्र गायचं ते आपला पूजेसाठी देव शुद्ध होतो. हा देव कार्य करायचं की नाही, म्हणजे आपण सगळे काय बाहेर खाल्लेला पिल्लेला सगळं असतं ते का त्याचा दोष जाऊन आपला हाच कार्यासाठी देह शुद्ध होतो, म्हणून घ्यायचं ते. झालं?
लावायला तिथं काय शांत बस.
विड्यावनी नारळ तिकडे समोर जा तिथे. आता आपल्या कुलदेवतेला नारळ ठेवताय, तुम्ही ठेवलाच आहात, पण आम्ही सुरुवात करायची म्हणून आम्ही ठेवतो. सगळ्यांनी हात जोडा. कुलदेवता कुलस्वामिने नमः. एतत् पूगीफलं तांबूलं नारिकेल फलं दक्षिणाद्रव्यंच समर्पयामि. नारिकेल फलं दक्षिणाद्रव्यंच समर्पयामि. या गावातली देवी कोण? हा, ग्रामदेवता महालक्ष्मी. एतत् पूगीफलं तांबूलं नारिकेलं दक्षिणाद्रव्यमी. आणि कुणाचं देऊळ आहे या गावात? गांग गांगेश्वरादी आसीमंत. आता सगळ्यांना मिळून एक ठेवूया. गांगेश्वरादी आसीमंत समस्त ग्रामदेवता तांबूलम समर्पयामि. आणि इथला सगळा म्हणजे जागेवाला म्हणजे क्षेत्र क्षेत्रपाल, हा क्षेत्रपाल देवता क्षेत्राधिपती तांबूलम समर्पयामी नमस्करोमी. आता घरच्या देवाला नमस्कार करा. तिथे ते काका नवीन मूर्ती आणल्यात ना त्यांची आणि नवीन पटवा आणलाय, त्या काका पूजा करायला बसलेले आहेत, काका पूजा करतायत. आता त्यांना इथून नमस्कार करायचा त्यांनी. हम्म का सगळ्यांना नमस्कार करा.
इकडे सर्वजण पाया पडतात आहेत, सर्व मोठ्या माणसांच्या.
कल्याण हो असं म्हणायचं. कल्याण वस्तू म्हणायचं. तो लहान असलास तरी काका म्हणून ते नमस्कार कर. हो, सगळ्यांचं कल्याण हो असं म्हणायचं. हम्म. त्यांचं झालं की तुम्ही या. दुसरं ताट तिथे ठेवा. आज दुसरं ताट ठेव, इकडलं तिकडे न्यायला नको, तिथे ठेवलेलं आहे, तिथे फक्त व्हायचं. चला बाकीच्यांनी चला नाश्ता करा. चला रे, एक नाश्ता करायचा या तुम्ही दुसरे तीन ठिकाणी असं घालायचं, पाया पडायचं. आणि आता
फायनली फोटो वगैरे तर काढून झालेला आहे आणि पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आमचा एक फॅमिली फोटो सुद्धा झालेला आहे इकडे आमचा सर्वांचा. आता आम्ही आमचा स्वतःचा पर्सनल थोडं शूट करणार आहे फोटोशूटसाठी. हा बघा मयंक, जग्गू, सर्वेश, समीर दादा. फायनली आता आपल्या घरी सुद्धा होम हवन चालू झालेलाच आहे. मी तुम्हाला आता आमचा देवारा दाखवतो, जो नवीन आम्ही लोकांनी बनवला आहे देवारा. हा आमचा नवीन देवारा आहे आणि त्या देवाऱ्यातले हे देव. इकडे होम हवन सुद्धा चालू आहे. आणि आता इकडे मामा आणि माझ्या मामी सुद्धा आलेली आहे, पूर्ण मामाची फॅमिली आलेली आहे इकडे. मावशी आणि आ वगैरे सर्व आलेली आहे. मामी, मावशी, मनीषाताई वगैरे सर्व आलेली आहेत. ही बघा माझी भाची.
हा, चला. तो नव असं तुला कोणतरी करणार लागतो. हे देवाचं असतं, पण उगाच घाबरतात हा, काही नाही.
मी नाही घाबरत हो. अहो मी नाही घाबरत.
हे जरा कुणी भरायचं आणि बाहेर टाकायचे.
फायनली इकडे
हा, ते कुणी गेलं तर घरातल्यानी घेऊन चालतं.
सूर्यापर्यंत नेऊन देतो. नमस्ते. सगळं होतायचा, सगळं केळं बिळं सगळं पडू दे, तो तृप्त होऊन द्या अग्निनारायण. सगळ्यांनी हात जोडा. अहर हर नमद्यम दुर्जटे स्तोत्रमेतत् पठति कर्मज्ञा चित्ता भवान्या स भवति शिवलोके रुद्रतुल्य सदा नर प्रचुरधनधान्यपुत्रवान् कीर्तिमायुष्य अग्नय इदं नमो झालं ना. हा हा पूर्णाहुती इत्यादा तुमच्या हे त्यांच्याकडे
द्रवाङ्गैस्तत्सर्वं सकलमपरस्त्वध्रुवमिदं परो द्रव्या द्रव्ये जगद् गत.
पप्पा कुठे आहेत रे? पप्पा असतील आतमध्ये. नाही, इकडे नाही.
पूजा वगैरे करून तर झालेली आहे आणि इकडे पंगत सुद्धा जेवायला बसलेली आहे. इकडे सुद्धा बसलेली आहे आणि ह्या रूम मध्ये सुद्धा बसलेली आहे पंगत जेवायला. इकडे मावशी आणि बसली जेवायला. फायनली जेवण वगैरे तर झालेलं आहे आणि आता आपला जो बाबू दादा आहे तो एक भजन बोलून दाखवणार आहे. ते भजन मी तुम्हाला दाखवतो माझ्या व्हिडिओ मधून. या
मयानी लाविला मळाय सावत्या मयानी हो मयानी लाविला मळाय मळा लाविला नाव ठेविला नाव ठेविला विठ्ठल मळाय नाव भक्तीचा मळा लाविला नाव ठेविलाय विठ्ठल मळाय चौथ्या मयानी हो मयानी लाविला मळाय चौथ्या मयानी हो मयानी लाविला मळाय मळा लाविला नाव ठेविला नाव ठेविला विठ्ठल मळाय नाव भक्तीचा मळा लाविला नाव ठेविला विठ्ठल मळाय चौथ्या मयानी हो मयानी लाविला मळाय चौथ्या मयानी हो मयानी लाविला मळा. मी नाव शेरवलीच्या नवला देवी नवसाला पाव जिकडे जातो तिकडे तुझे घेतो मी नाव हाले डुले हाले डुले पाण्यावरी नाव बारा वाडीत माझ केरवली गाव हाले डुले हाले डुले पाण्यावरी नाव बारा वाडीत माझ केरवली गाव.
फायनली आता आम्ही लोक आराम वगैरे करून तर झालेला आहे. सहा साडेसहाला सर्व फ्री झालो आहे साफ वगैरे करून. आणि आता भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे घरामध्ये, तर आता भजनालाच आपण बसूया. चला तर मग या.
तल्लीन व्हावे भजनी हरीच्या. तल्लीन व्हावे भजनी हरीच्या. ओव्यानी गाऊ परो.
परीच्या.
ओव्याने गाऊ परोपरीच्या.
ओव्यानी गाऊ परोपरीच्या.
ओव्याने गाऊ परोपरीच्या.
वाटेत कोणी करोत निंदा.
वाटेत कोणी करोत निंदा.
वाटेत कोणी करोत निंदा.
वाटेत कोणी करोत निंदा.
श्री सत्यनारायण पाय वंदा.
श्री सत्यनारायण पाय वंदा.
श्री सत्यनारायण पाय वंदा.
श्री सत्यनारायण पाय.
पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव
तुका.
श्री पंढरीनाथ श्री गांगेश्वर संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण वक्रहार्ता वक्रतुंड गणपती गजानन हरी हर हरा. आडवली गावच्या महालक्ष्मी माते तुझा. बोल बजरंग वाल्या कोळी तरला तो मंत्र मुखानी बोला. मंत्राने वाल्या कोळी तरला तो मंत्र मुखानी बोला. तो मंत्र मुखानी.
बोला.
आले डोले.
आणि इकडे मयंक झोपतोय बसल्या बसल्या, भजनाला बसल्या बसल्या झोपतोय.
झोपून गेले, त्याला आपण उठलो.
फायनली इकडे जे भजनाला बसलेले ते जेवायला बसलेले आहेत सर्वजण. तर असा होता आजचा आपला दिवस घरभरणीचा. आणि ही मा- ही माझी आत्ते सुवर्ण आत्ते, ही सुद्धा खूप लांबून मुंबईवरून आलेली आहे या घरभरणीच्या प्रोग्रामसाठी. तर असा होता आपला आजचा दिवस. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा.